विद्यमान आमदार व विधानसभा उपाध्यक्ष आण्णासाहेब बनसोडे यांची श्रीक्षेत्र अरणला भेट. दिनांक वीस एप्रिल रोजी वि- पिंपरीचे विद्यमान आमदार व महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आण्णासाहेब बनसोडे यांनी माढा तालुक्यातील मोजे श्री क्षेत्र अरणला भेट दिली व संत सावतामाळी यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. तसेच मंदिर व परिसराची पाहणी करून सावता महाराजांचा इतिहास जाणून घेतला व अरणमधील सर्व परिस्थितीची त्यांनी विचारपूस केली. त्यानंतर त्यांचा जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे व अरणच्या सरपंच सौ सुरत्न प्रभा दीपक ताकतोडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे यांनी अरण येथील सर्व परिस्थितीची विस्तृत माहिती त्यांना सांगितली. धनुर्विद्या व क्रीडा प्रकाराबद्दल त्यांना आबांनी सविस्तर माहिती सांगितली. तसेच अरण तीर्थक्षेत्रासाठी जो शंभर कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे, त्याची कार्यवाही करीत असताना ग्रामपंचायत व गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावाला सोबत घेऊन निर्णय घेण्यात यावे, असेही यावेळी आबांनी आमदार व विधानसभा उपाध्यक्ष आण्णासाहेब बनसोडे यांना सांगितलं. यावेळी आमदार विधानसभा उपाध्यक्ष आण्णासाहेब बनसोडे यांनी आबांनी मांडलेल्या प्रश्नांना सकारात्मकता दर्शवली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, अरणच्या सरपंच सौ सुरत्न प्रभा दीपक ताकतोडे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत शिंदे, आनंद गायकवाड, तालुका क्रीडा अधिकारी विठ्ठल भालेराव, नागनाथ जगदाळे, सुरेश भापकर, धनाजी भोसले, सुरेश कुमार बनसोडे, सोमनाथ ताकतोडे, अक्षय बनसोडे, विलास ताकतोडे, सुधाकर ताकतोडे, समाधान वाघमारे, नितीन भालेराव, विक्रम वजाळे, बालाजी रंदवे, राजाभाऊ शिंदे, गौतमभाऊ ओहोळ तसेच अरणमधील ग्रामस्थ उपस्थित होते.